नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. बऱ्याचदा मुलं पालेभाज्या खायला कंटाळा करतात आणि त्यातली त्यात शेपूची भाजी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच नाक मुरडतात. मात्र शेपूच्या भाजीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नचा मुबलक साठा असतो, म्हणून आपल्या आहारात शेपूचा समावेश करायलाच हवा. तर आज आपण शेपूची सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक जुडी शेपू निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. शेपूची भाजी निवडताना त्यामध्ये मी थोड्याशा कोवळ्या काड्याही घेतल्या आहेत. आता आपण ही भाजी सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून घेऊ. मी सगळा शेपू बारीक कट करून घेतला आहे. आता आपण भाजीसाठीचं वाटण तयार करू. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालून हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आपल्याला या पद्धतीने मिरचीचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालू. तेल चांगलं तापल्यावर यामध्ये आपण तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा एखादा मिनिट तेलात चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घालून पुन्हा तेलात परतून घेऊ. आपण भाजीमध्ये मुगाची डाळ घालणार आहोत, त्यामुळे इथे मी हिंग आणि हळद वापरली आहे. इथे मी 2 टेबलस्पून मुगाची डाळ स्वच्छ धुवून 1 ते 1.5 तास पाण्यात भिजत ठेवली होती. ही भिजवलेली डाळ आपण यामध्ये घालू. डाळ तेलात चांगली परतून घ्यायची. डाळ व्यवस्थित शिजली जावी म्हणून यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणी घालून मिक्स केले. आता यावर झाकण ठेवून ही डाळ आपण 1 ते 2 मिनिटे शिजवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहू. आपली डाळ अर्धवट शिजली आहे. आता यामध्ये आपण कट केलेला सगळा शेपू घालू. शेपू डाळीमध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. इथे आपली भाजी छान परतली गेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करू. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं. भाजी व्यवस्थित शिजली जावी म्हणून यावर झाकण ठेवून आपण 4 ते 5 मिनिटे भाजी वाफवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढायचं आहे. इथे आपली भाजी छान शिजली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करू. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी 1 ते 2 मिनिटे चांगली परतून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. इथे आपली शेपूची भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.